नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
हो, फोन नंबर घ्या, फोन नंबर त्याचा. जरा जरा बाजू.
आणि बाजूचा आहे हा, आणि आम्हाला म्हणतो भाऊ आहे. बघा, आम्ही लगेच माणसाला
अरे त्यांच्या घरच्याला माहित नाही का तू बाजूला सांगून नाही आणलं त्याला?
हा अडकत अडकत बोलायला लागलाय, घाबरलाय ना पोरगा. त्यांनीच आणलं ना.
कुठे चालला तो? कुठे चालला फिरायला? कुठे चालला फिरायला?
अरे बुरगाया, कुठे घेऊन चालला त्याला? हा, कुठं आहे ते?
अरे त्याचं ना तू ती बाजूवाला आहे ना, त्याला आणलाय कुठून तो?
कुठून हा चोर आहे वाटतं. यायला पोलीस स्टेशनला.
तो कुठून आणलाय त्याला?
त्या मुलाला कुठून आणला तू?
कुठून आणलाय तो? अरे
तुझा मित्र? अरे कुत्र्याला असे जमा होतात लोकांच्या लेकरांना.
अरे ते मित्र आहे, मग त्याचं नाव कसं सांगा ना ते?
उतरू दे त्याला आणि
नाही नाही, पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनला सांगा त्याला, पोलीस स्टेशन.
अडकत अडकत बोला.
त्याला पोलीस स्टेशन, त्याला पोलीस स्टेशनला ती कुठे तर काय तर काय ही करेल नेऊन. अरे तसं नाही, मग ती नाव कसं सांगा ना झालंय? हा? तू आता एवढ्या रात्रीचं मुंबई फिरायला जातो का?
आणि पैसा पण नाही.
हा? सांग ना, तू एवढ्या रात्रीचं त्या पोरला घेऊन चाललाय?
सोडणार नाही तू हे.
हो, सोडणार नाही, पोलीस स्टेशनला हे करा.
सोडणार नाही, तू घेऊन जाशील.
आणि शाळेची शाळेची बॅग आहे वाजू अजून त्याजवळ.
अरे तो आला मला बोलवला, मी दुकानात काम.
नाही, त्याला पोलीस
ऐकत ऐका काकी, एक मिनिट, ऐकत ऐका.
शाळेत पोलीस स्टेशन.
माहिती का?
अहो हो, पुस्तक पुस्तक काढा ना, त्या पुस्तक मध्ये नाव बघा त्याचं, शाळेच्या पुस्तक मध्ये.
तू काय बोलला? भाऊ आहे तो, नाही म्हणतो काय कोण नाही.
अहो काकी, तोच मला घेऊन आला काकी.
हा तोच घेऊन आला
शाळेचा बुक आहे. हा सगळी थांबे आपण. एखादा लेकरू काय ते त्याच्या आई बाप पुढे ते नाही.
बाळा, तुझ्या मम्मी
ए रडू नको रडू नको तू.
नाही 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 ए, ह्याला ह्याला पकडा, ह्याला पकडा. ये बाळा, ये तुझ्या मम्मीकडे सोडू. आहे का त्याच्या बॅगेत?
ही राहतो कुठं आहे? ए तू राहतो कुठे रे? तू राहतो कुठे? अरे राहतो कुठे तू? कुठल्या एरियात राहतो? देवा.
बघा दिसतोय बघा. आणि घातलाय त्याला हातात धागे शंभरचा दोनशे.
अरे आम्ही हाय तुला तुला आम्ही हाय करायला. फक्त तू सांग तू कुठल्या एरियात राहतो? त्याला एरिया एरिया सांग ना.
नाही हो काकी, अहो काकी, मी काय केला?
अरे तू एवढा मोठा आहे, त्या लहान पोरला ते मुंबई फिरायला इकडे घेऊन जातात का? अरे मुंबई फिरायला इकडे घेऊन जातात का? हा आवाज कमी कर. पोलीस स्टेशनला जरा हे करा. पोलीस आवा शंभर नंबरी फोन लावा ना, ते पोलीस इथे येते ते फोन लावा त्याला. स्टेशनला असतील पोलीस लोक.
पोराला घेऊन येतात.
नाही घेऊन आलो काकी, तोच घेऊन आला मला माहितीये का?
तो माझा भाऊ कोण बोलला? तो बोलला त्याला सांग म्हणून.
आणि हा अर्ध तासात बोलायला लागला ना.
मी चक्की नाका राहतो हो काकी, हो काकी, चक्की नाका राहतो.
तू कुठे राहतो हे सांग.
चक्की नाका.
तो कॉलेज राहतो.
अरे
बापरे, कल्याणला वर्लीला राहतो तो.
हे आता मला बोलवायला दुकानावर, मी दुकानावर काम करतो माहितीये का? आता मला डायरेक्ट बोलतो, चल बोलतोय काकी, पुण्याला बोलतोय तर बोलतो मला असं बोललो त्याला. मग मी तुम्हाला किडनॅप दिसतोय का तुम्हाला?
कुर्ला जाईल पुढे.
हा तर त्याला लोक मी काय पाहिजे दुकानावर आला.
अरे पोलीस स्टेशनला ही करा ना, फोन लावा ना, इथे येतील इथं. हा राहतो कुठं? ए ही राहतो कुठं तू? अरे चोर नाही मग ती लहान मुलगा आहे, मग त्याला समजत नाही. तुला तर समजत नाही.
सोडतो ना घरी मग बोलतो.
अरे इथून जातील का मुंबई फिरायला?
हा, मुंबई फिरायला इजोळा जातात का?
अरे आणि पैसे बी नाही.
अरे, तुला तर काय कळतंय ना, ती लहान मुलगा आहे ना, तू शाळेतला मुलगा घेऊन आलाय फिरायला. हा?
अरे बाबा, नाही.
काय सॉरी?
अरे, सॉरी बोलून काय होत नाही.
आता काय फायदा नाही सॉरी बोलून. हो, त्याला सोडू नका तुम्ही. पोलीस स्टेशनला फोन लावायचं, खाली पोलीस असले.
पकडा त्याला.
मी काय चोर दिसतो हा की नाही? मी चोर यार.
चोर ना, मग त्याला कसं घेऊन आला तू?
तो तर तुम्ही आ- आरोप दुसरा लावताय का?
कसं आरोप लावतो रे? तू पोलीस असले, तू पोलीस असले सांग.
दोघांना सोडतील, दोघांना.
ए, मी तुम्हाला काय चोर दिसतो का?
कुठं आले? कुठं आले? हो, ही जाईल, ही जाईल, ह्याला धरा. अरे, ही जाईल, धरा त्याला.
ए, मैं चोर दिख रहा हूँ क्या यार? छोड़ो आंटी यार. छोड़ो, मैं चोर दिख रहा हूँ क्या? छोड़ो ना. हाँ.
जरा बाजूला सरा.